नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आज चाललेले आहे मी बर्थडे पार्टीसाठी. माझ्या बहिणीची मुलगी आहे, तर तिच्या मुलाचा आज फर्स्ट बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी चाललेलो आहे आम्ही बर्थडे पार्टीसाठी. तर आता जाणार आहे, सर्वात आधी तर मी कपडे घेणार आहे आणि मग तसंच हॉलमध्ये जाणार आहे. आणि
तर आत्ता आलेले आहे मी हॉलमध्ये आणि हॉलच्या बाहेर आहे ना छान असं डेकोरेशन केलेलं होतं आणि छान छान लाईटिंगसुद्धा केलेल्या होत्या. आणि मस्त त्याच्या मम्मी पप्पाचा आणि बाळाचा छान बाहेरच एंट्रीला फोटो लावला होता. आणि सर्वात आधी तर आम्हीच गेलो होतो, सातचा बड्डे होता पण कोणीच आलं नव्हतं आणि म्हणून मग आम्ही छान छान फोटोसुद्धा काढले आणि छान डेकोरेशन केलेलं होतं. आणि मी आईबरोबर, मावशीबरोबर आणि माझ्या मामाच्या मुलाबरोबर फोटोसुद्धा काढले. आणि नंतर इथे डान्सिंगसाठी सुद्धा सुरुवात झाली. तर मुली आहे ना छोट्या छोट्या खूप सुंदर असा डान्स करत होत्या आणि काही लाजत पण होत्या, पण काही डान्ससुद्धा छान करत होत्या. आणि भरपूर आमचे असे नातेवाईक आले होते आणि कसा कार्यक्रम वगैरे असला ना की नातेवाईक भेटतात, गप्पा गोष्टी होतात आणि फोटोसुद्धा होतात. आणि इथे छान असा कार्यक्रमसुद्धा चालू होता आणि मुली छान डान्स करत होत्या. आणि गुलाबी साडी हे तर गाणं खूपच फेमस झालेलं होतं आणि खूप ऐकायलासुद्धा छान वाटतं आणि त्याच्यावरती डान्स करायलासुद्धा खूप छान वाटत होतं. तर मुली खूप छान छान डान्स करत होत्या. आणि ह्या दीदीचा ड्रेस बघा किती छान आहे, खूप असा चमकतोय तो आणि तिने खूप सुंदर असा डान्स केला. आणि इथे कार्यक्रम सुंदर असा पार पडला. आणि इथे चालू झालं मग बारसं. आणि बारसं करताना सुद्धा आहे ना बाळ इतकं शांत होतं, तो बिलकुल रडला नाही. त्याचं नाव ओजस आहे आणि खूपच असा क्यूट आहे. आणि इथं त्याची मस्त ग्रँड एंट्री झाली आणि एंट्रीच्या वेळेसुद्धा आहे ना तो खूप शांत होता, असा रडला नाही. नाही तर काही काही मुलं आहे ना अशी खूप रडतात, पण तो एकदम शांत होता आणि सगळीकडे इकडे तिकडे बघत होता. सगळेजण त्याचे फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते. आणि त्याच्यानंतर मग बड्डेला सुरुवात झाली. इथे ओवाळण्याचा कार्यक्रमसुद्धा चालू झाला आणि मी सुद्धा बाळाला छान असं ओवाळलं आणि ओवाळताना सुद्धा तो इतका शांत होता आणि छान बघत होता, म्हणजे बिलकुल असा रडला नाही. नाहीतर काही काही मुलं खूप किरकिर करतात, पण तो बिलकुल रडला नाही. आणि नंतर छान असा बड्डेसुद्धा झाला, फोटो काढले आणि नंतर हे बघा मस्त असा छान केक कापला. आणि केक कापायच्या वेळेसुद्धा खूप शांत होता तो. आणि इथे ना भरपूर लोक आली होती आमची. तर परत इथे एकदा चांगले फोटो काढले नातेवाईकांशी आणि जेवण केलं आणि जेवण खूप छान होतं. आणि हे बघा सगळे आमचे पाहुणे ते जेवण करत होते आणि ते श्रवणनी सुद्धा छान छान फोटो काढले, खूप भारी दिसत होता तो.
तर आत्ता आलेले आहे मी घरी आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 11. बड्डेला जरा खूपच उशीर झाला आणि बड्डेसुद्धा खूप छान झाला आणि मला Return Gift भेटलेलं आहे. तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते काय भेटलेलं आहे. मी त्याचं लगेच अनबॉक्सिंग करते, कारण की कुठेही मला गिफ्ट्स भेटले ना तर मला कधी ओपन करेल असं होतं. तर चला मी लगेच आता बघते काय आहे ते.
हे बघा, खूप छान असा चौरंग दिलेला आहे आणि छान आहे देवाची वगैरे पूजा करण्यासाठी तर खूप छान आहे. गिफ्ट तर खूपच मला आवडलं. हे बघा किती सुंदर आहे, देवाची पूजा वगैरे करायसाठी तर खूप मस्त आहे, मला तर खूपच आवडलं. तर गिफ्ट तर खूपच छान आहे. आणि आता इथेच व्हिडिओचा एंड करते कारण आता खूप उशीर झालेला आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.